पैसा म्हणजेच सगळं नसतं असं तेव्हाच म्हणा जेव्हा तुम्ही खूप पैसा कमवलेला असेल.
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी पण मस्त आहे. मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललेली आहे ताईंच्या मैत्रिणीकडे मी जात आहे. तर त्या ताई बोदवडला राहतात, तर आम्ही आता तिथे जातो आहे. आणि आता वाजलेले आहे दुपारचे दोन आणि तुम्ही बघू शकता बाहेर खूपच असं ऊन आहे. तर आम्ही आता निघाले आहे आणि आम्ही लवकरच तिथे पोहोचू. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघत राहा.
तर ताई आणि मला मनीष हा बोदवडला घेऊन जात आहे आणि दोन वाजलेले आहे आहे दुपारचे आणि ऊन खूपच आहे. तर ताईंच्या मैत्रिणींना ह्या भरूचलाच राहत होत्या, पण त्या आता त्यांच्या मुलीला येथे म्हणजे नोकरी लागली त्यामुळे मग त्या इकडे आलेल्या आहे बोदवडमध्ये. त्यामुळे मग ताई आता त्यांना भेटायला आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि ताई आमची वाटच बघत दारी उभे आहे. तर येथे ताईंच्या मैत्रिणीसोबत आम्ही खूप साऱ्या गप्पा केल्या आणि त्या ताईंचा नातू पण होता छोटासा मस्त, तेरा चौदा महिन्याचा त्यांचा नातू होता ना, खूपच खूपच क्यूट होता. तर त्याच्याशी पण आम्ही खूप अशा गमती जमती त्याच्याबरोबर केल्या. आणि त्यानंतर आम्ही निघाले परत, फोटोशूट वगैरे केलं आणि लगेच घरी निघाले. आज होता श्रावण सोमवार, तर आम्हाला बनवायचे होते खारे शेंगदाणे. तर तुम्ही येथे बघू शकता आम्ही टाकलेले आहे ते शेंगदाणे उकडण्यासाठी आणि हे शेंगदाणे आता उकडले तर आम्ही आता यांना सर्व गाळून घेणार आहे. तर चला मग तुम्हाला पण मी दाखवते ही रेसिपी की आम्ही खारे शेंगदाणे कसे बनवले. तर सर्व पाणी शेंगदाण्यांमधलं निघाल्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये मीठ टाकायचं आहे आणि ते गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. हे मीठ गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जे शेंगदाणे एका चाळणीमध्ये टाकलेले आहे ते शेंगदाणे सर्व या मिठामध्ये टाकायचे आहे आणि याला मंद आचेवर असे थोडंफार असे हलवत राहायचे आहे. जोपर्यंत शेंगदाणे हे ओले असतात तोपर्यंत हे मीठ सर्व या शेंगदाण्यांना चिपकलं जातं आणि हळूहळू जेव्हा हे शेंगदाणे पूर्ण गरम होता, मिठामध्ये पूर्ण शेकले जातात, तेव्हा याचं सर्व मीठ असं निघून जातं. तर आता तुम्ही बघू शकता की हे शेंगदाण्यांचं सर्व मीठ निघालेलं आहे आणि सर्व असे खरपूस असे भाजले गेलेले आहे शेंगदाणे. तर आपल्याला न थांबता एकसारखं यांना असं आपल्याला व्यवस्थित असे हे परतवून घ्यायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता सर्व शेंगदाण्यांचं मीठ निघालेलं आहे आणि हे शेंगदाणे आता छान असे भाजले गेलेले आहे.
हे शेंगदाणे सर्व भाजले जा गेल्यावरती त्यांना एका चाळणीमध्ये टाकून त्यामधलं सर्व मीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे सर्व मीठ काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपले शेंगदाणे असे छान असे हे खरपूस असे झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप छान असे हे शेंगदाणे आपले भाजले गेलेले आहे, तुम्ही बघू शकता एकदम. आणि घरचे जे आपण घरी बनवतो ना त्यांची टेस्ट काही वेगळीच लागते. तर आम्ही जेव्हा पण उपवास असला तेव्हा खारे शेंगदाणे शक्यतो मी घरीच बनवते.
आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे सात आणि आम्ही जात आहे. कुठे जात आहे आपण?
नागेश्वरच्या यात्रेत.
तर आमच्या घराजवळच नागेश्वर मंदिर आहे, तर आम्ही तेथे आता दर्शनासाठी जात आहे. पण दर्शन खूप गर्दी आहे, तर तुम्हाला मी दाखवू शकणार नाही. पण आता आम्ही यात्रा पण आहे तिथे, तर खूप छान आणि मजेशीर असा व्लॉग होणार आहे. तर तुम्ही स्किप न करता नक्की बघत राहा. आणि पुढे माझ्या जाऊबाई पण आहे आणि माझ्या नणदबाई पण आहे, तर ते आपण माझ्यासोबत आहे आज. तर चला मग आपण जाऊया.
तुम्ही तुम्ही ब्लॉगला कंटिन्यू करा आणि एंड तक बघा.
हम्म.
चला मग. मोठी मम्मी.
आता आम्ही आलेले आहे मंदिराजवळ आणि आम्ही आता गुणेश, मी आणि ताई आणि माझ्या जाऊबाईंनी आम्ही सर्वांनी येथे हातपाय वगैरे धुतले आणि त्यानंतर आम्ही दर्शन घेण्यासाठी आतमध्ये गेले आहे. तर मंदिराजवळ ना खूपच अशी गर्दी आहे, त्यामुळे मग मी आतमध्ये तुम्हाला काही दाखवू नाही शकणार. पण पुढे जेव्हा पण मी येथे येईल ना तेव्हा मी तुम्हाला पूर्ण नागेश्वर मंदिर आमचं दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आणि मध्ये व्हिडिओ घेण्यास मनाई होती, त्यामुळे मी आतमध्ये तुम्हाला काही दाखवू नाही शकणार. तर आम्ही यात्रेमध्ये असे फिरले आता खूप सारे आणि गुणेश गुंजकला ना जम्पिंग जपांगमध्ये बसायचं होतं, तर मग ताईंनी त्यांना गुणेश गुंजकला बसवलं. तर तुम्ही खूप अशी बघू शकता गुणेश गुंजक किती मस्ती करत आहे आणि खूप अशी धमाल मस्ती त्यांनी या जम्पिंग जपाकमध्ये केली. आणि तिथे फक्त पाच मिनिटाचा टाईम असतो आपल्याला खेळण्यासाठी, पण त्यांचं काही मन भरत नाही, त्यांना असं वाटतं अजून आपण येथे खेळतच राहा.
आणि आता गुणेश आणि गुंजक बसले आहे बोटमध्ये, तुम्ही बघू शकता. त्यांना ना खूपच आवड आहे येथे बोटमध्ये बसण्याची. तर गुणेश ना खूप पाण्याला घाबरतो, पण त्याला येथे बोटमध्ये बसण्यासाठी खूपच आवडतं. तर आता ते इथे पण बसले आहे, तुम्ही बघू शकता. आणि सर्व मुलं कसे गंमत जम्मत येथे चालू आहे मुलांची. लहान मुलांना ना असं या बोटमध्ये बसण्याला खूपच काय तर त्यांना खूपच आनंद येतो. तर आता येथे गुणेश आणि गुंजक ब्रेक डान्समध्ये पण बसले आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यांच्यासोबत माझ्या जाऊबाई पण येथे बसले आहे ब्रेक डान्समध्ये. आणि येथे ना त्यांना खूपच अशी मजा येत होती, ते ब्रेक डान्समध्ये बसले तर. आणि ब्रेक डान्समध्ये ते पहिल्यांदाच बसले, कारण की प्रत्येक वर्षी ते फक्त जम्पिंग जपाक आणि बोट बोटिंगमध्ये बसत असतात. पण ह्या वेळेस ना त्यांनी ब्रेक डान्समध्ये पण बसले, तर त्यांना खूप असा आनंद होत होता. तरी येथे ताईंनी ना एक ठेचणी आणि लोखंडी कढई त्यांना घ्यायची होती, तर ती त्यांनी घेतली. आणि तुम्ही बघू शकता येथे सर्व असं सामान आहे जो आपल्याला लागतो तो सर्व येथे सामान आहे. आणि फक्त एकशे तीस रुपयाला यांनी लोखंडी कढई घेतली होती ताईंनी येथे. तर छान अशा आमच्या गमती जमती झाल्या आणि आम्ही छान अशी खूप असा एन्जॉय केला यात्रेमध्ये. आता आम्ही निघाले आहे घरी जाण्यासाठी. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.